जसं अमेरिकेतल्या जवानांनी व्हेनेझुएला या देशात घुसून तिथल्या राष्ट्राध्यक्षांना ताब्यात घेतलं, तसंच काहीसं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबाबत घडू शकतं का? ट्रम्प मोदींना किडनॅप करतील का? हा प्रश्न विचारलाय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी. चव्हाणांच्या या विधानामागं राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली. पण या विधानांमागे नक्की काय लॉजिक आहे? व्हेनेझुएलामध्ये नेमकं काय घडलं होतं आणि खरंच भारतासारख्या राष्ट्राच्या बाबतीत असं काही घडणं शक्य आहे का? हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. पृथ्वीराज चव्हाण हे केवळ राजकारणी नाहीत, तर केंद्रामध्ये त्यांनी पीएम ऑफिस म्हणजे पंतप्रधान कार्यालय सांभाळलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या विधानाकडे दुर्लक्ष करून चालत नाही. चव्हाणांनी हा संदर्भ देताना अमेरिकेच्या बदलत्या धोरणाकडे लक्ष वेधलंय. डोनाल्ड ट्रम्प हे पुन्हा सत्तेत आल्यापासून अमेरिकन फर्स्ट हा धोरण त्यांनी अधिक कडक केलं. ट्रम्प यांनी जाहीर केलं की जे देश अमेरिकेच्या वस्तूवर टॅरिफ लावतात त्यांच्यावर अमेरिका ही जास्त म्हणजे अधिक दराने टॅरिफ लावेल. भारताबाबत ट्रम्पनी पन्नास टक्के टॅरिफ लावण्याची धमकी देखील दिली होती. चव्हाणांचं म्हणणं असं आहे की अमेरिका आता भारतावर प्रचंड व्यापारी दबाव आणत आहे. हे सांगत असताना त्यांनी अनेक दाखले सुद्धा दिले आहेत. यासोबत चव्हाण यांनी यापूर्वी देखील एलिफ्टन फाईलचा उल्लेख करत त्यांनी त्या माध्यमातून मोदी सरकार संकटात आहे आणि मोदी सरकारच्या विरोधात त्यांनी वेगवेगळे खुलासे देखील होऊ शकतात असं विधान त्यांनी मागच केलं होतं. त्यांच्या मते अमेरिकेची दादागिरी इतकी वाढली आहे की व्यापार युद्धानंतर आता फक्त टोकाचं पाऊल उचलणं बाकी आहे का, ज्याला त्यांनी अपहरण हा शब्द वापरलाय. आता समजून घेऊया की पृथ्वीराज चव्हाण यांनी जो व्हेनेझुएला देशामध्ये जे प्रकरणाचा उल्लेख केला आहे नेमकं तिथं काय घडलं होतं. तिथे झालं असं होतं, व्हेनेझुएलाचे राष्ट्राध्यक्ष निकोलस मादुरो आणि अमेरिका यांच्यामध्ये अनेक वर्षापासून संघर्ष सुरू होता. अमेरिकेने मादुरो यांच्यावर नार्को टेररिझम म्हणजे अंमली पदार्थाच्या तस्करीचे गंभीर आरोप केले होते. अमेरिकन विभागाने मादुरो यांच्या अटकेसाठी पंधरा लक्ष डॉलरचं बक्षीस देखील जाहीर केलं होतं. अमेरिकेने असा दावा केला होता की मादुरो यांनी कोलंबियामध्ये बंडखोरीच्या मदतीने अमेरिकेत कोकेन पाठवत होते. एवढंच नाही तर अमेरिकेने या देशातील सरकारला त्यांची मान्यता नाकारून तिथल्या विरोधी पक्ष नेत्याला पाठिंबा दिला होता. एका देशात बसलेल्या राष्ट्राध्यक्षांना वॉन्टेड ठरवणं इतकी आजवरची अमेरिकेची सर्वात मोठी दादागिरी होती. याच घटनेचा संदर्भ देऊन पृथ्वीराज चव्हाण यांनी आज भारताच्या स्थितीबाबत तुलना केली आहे. पण प्रश्न असा पडतो की भारत आणि व्हेनेझुएला या देशाची तुलना होऊ शकते का? याचं उत्तर स्पष्टपणे नाही असं आहे, कारण की त्यामागे तीन महत्त्वाची तांत्रिक कारणं आहेत. आता त्यातलं पहिलं कारण आहे सुरक्षेचं कवच. भारतीय पंतप्रधानाची सुरक्षा ही एस पी जीकडे असते आणि ही यंत्रणा इतकी कडक आहे की पंतप्रधानाच्या जवळ जाणं तर दूरच, पण त्यांच्या ताफ्यातील दिशानं एखादी माशी देखील फिरकली ती देखील टिपली जाते. जगातील कोणत्याही स्पेशल फोर्स भारताच्या जमिनीवर येऊन पंतप्रधानांना इजा पोहोचू शकत नाहीत असं देखील तज्ज्ञांचं सांगितलं जातं. आणि यासोबतच भारताचं सार्वभौमत्व आणि अण्वस्त्र.
व्हेनेझुएला हा देश आर्थिक संकटात सापडलेला आहे आणि लष्करीदृष्ट्या तो कमकुवत आहे. या उलट भारत ही जगातील पाचवी मोठी अर्थव्यवस्था आणि अधिकृत अणुबॉम्ब सारखे अस्त्र बाळगणारं एक मोठं राष्ट्र आहे. भारताकडे जगातील दुसरं मोठं सैन्य देखील आहे. मादुरो यांच्या विरोधात त्यांच्या देशात मोठं जनांदोलन झालं होतं. भारतात मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबाबत जेव्हा त्यांच्यावर संकट येईल तेव्हा देश त्यांच्या बाजूने उभा राहू शकतो असं बोललं जातं. देशाच्या प्रमुखावर अशी कारवाई होणं हे अमेरिकेसाठी आत्महत्या असेल असं देखील सांगितलं जातं. समजा यासाठी आपण पाहू की चव्हाणांचं हे विधान खरं मानलं तर त्याचे परिणाम काय होतील? तर हे केवळ दोन देशामधील भांडण होणार नाही. जर अमेरिकेनं भारताच्या सार्वभौमत्वाला धक्का पोहोचला तर रशिया, इस्रायल, भारताचे इतर मित्रराष्ट्र गप्प बसणार नाहीत. ते थेट तिसऱ्या महायुद्धाला आमंत्रण असेल असं देखील सांगितलं जातं. भारत हा जगातील औषध, I T सेवा, अन्नाचा मोठ्या प्रमाणात पुरवठा करणारा देश आहे. जर अमेरिका आणि भारत हे संबंध बिघडले तर संपूर्ण जगाची अर्थव्यवस्था कोसळेल. यासोबत आणखी राजकीय मतभेद असले तरी देशात पंतप्रधानाच्या बाबतीत असं काही घडलं तर देशातील जनता ही एकत्र येईल. भारतात असलेल्या हजारो अमेरिकन कंपन्या, नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न यामुळं मोठ्या प्रमाणात निर्माण होईल. थोडक्यात सांगायचं झालं तर हे सगळं तांत्रिकदृष्ट्या अशक्य वाटतंय, तर जागतिक शांततेसाठी हे सगळं विनाशकारी होऊ शकतं. म्हणूनच पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेलं विधान हे वास्तवापेक्षा राजकीय टीका जास्त वाटतं. अमेरिकेच्या व्यापारी दबावाचा निषेध करण्यासाठी त्यांनी कदाचित ही टोकाची उपमा वापरली असावी, पण आंतरराष्ट्रीय राजकारणात भारताचं स्थान मजबूत आहे आणि अशा प्रकारची दादागिरी भारतावर करणं हे अशक्य आहे असं देखील तज्ज्ञ सांगतात. पण तुम्हाला काय वाटतं, पृथ्वीराज चव्हाण यांचं या विधानाकडे आपण गांभीर्यानं बघितलं पाहिजे का निवड निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केलेली ही राजकीय फटकेबाजी आहे? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.